नमस्कार मित्रांनो, हाय, कशा आहात तुम्ही? सगळ्यांना गुड आफ्टरनून. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. बघा इकडे मुलगी काय करते माझी, अभ्यास करते आहे. हां, आणि दाखवू का तुम्हाला पाऊस किती आहे माझ्या गावाला? बघा आता पाऊस पाऊस पाऊस, खूपच पाऊस, भयानक पाऊस आहे. बघा बघा बघा, हे बघा पाऊस, आमच्या यवतमाळचा पाऊस, भयानक पाऊस आहे आमच्या यवतमाळला. बघा कसे डोबरे संगळले आमच्या यवतमाळला, भयानक डोबरे संगळले. वा हा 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 हा, बघा बघा लोक कसे रेनकोट घालून जायले. हे बघा कसा पाऊस यायला. हां, झाडं बघा कशी हिरवीगार झालीत आमच्या गावाकडली. आणि माझ्या घरची पण, माझ्या गॅलरीतली पण झाडं बघा किती छान आणि हिरवीगार झालीत. बघा, वाव, हिरवीगार झाडं झालीत. हे पिंपळाचं झाड एक दांडीच आणून लावली. हे बघा पिंपळाच्या झाडाला पालवं फुटली, बारीक बारीक पानं फुटली. हे बघा किती मस्त झाड लागलं हे. आणि हे गोडलिंबाचं झाड बघा किती छान आहे. हां, ह्या झाडाचं नाव काय आहे मला सांगू शकता का तुम्ही? ह्या झाडाला काय म्हणतात? या झाडाचं नावच सांगा मला तुम्ही फक्त. आणि हे तर माहितीच आहे सर्वांना, तरी पण याचं पण नाव सांगा तुम्ही कमेंट करून. आणि या झाडाचं नाव सांगा तुम्ही कमेंट करून की हे झाड आहे तर कशाचं आहे. सांगू शकता का हे झाड कशाचं आहे? हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी पण याचं नाव कमेंटमध्ये सांगा तुम्ही की याचं नाव काय आहे. आणि ह्या झाडाचं तुम्ही मला नाव कमेंटमध्ये सांगा. आता तुम्हाला अजून दाखवायची म्हटलं तर आणखीन बघा ह्या कोणत्यामध्ये बघा किती झाडं आहेत. दोन झाडं आहेत, एक निंबाचं आहे आणि एक संत्र्याचं आहे. दोन झाडं आहेत बडीचे. आणि हे तर माहितीच आहे सर्वांना, तरी पण याचं नाव सांगा. हे झाड कशाचं आहे? हे झाड सांगा कशाचं आहे. हे काय आहे? सर्वांच्या घरी असते दारामध्ये. सांगू शकता हे झाड कशाचं आहे? आपल्या त्या तिला पूजलं जातं, ह्या झाडाला पूजलं जातं आपल्या ह्याच्यामध्ये, बरोबर आहे. आणि हे बघा, हे आहे गुलाबाचं झाड. सुकून गेलं पूर्ण, सुकून नाही गेलं, वाढून राहिलं, त्याला फुलं नाही लागलेत अजून. आणि हे आहे पपईचं झाड, छोट्याशा कुंडीत लागला तर मी याला याच्यातून काढणार आणि दुसऱ्या याच्यात लावणार. बघा असं पाऊस, बापरे अजून पाऊस वाढला. बघा भरपूर पाऊस वाढतो. बघा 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 पाऊस कसा वाढला. बघा पाऊस, झिम झिम पाऊस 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 पाऊस, भयानक पाऊस आहे. बापरे, डोबरे बघा कसे सांगळलेत आमच्या यवतमाळमध्ये. यवतमाळच्या रोडने कसे डोबरे सांगळलेत बघा, दिसते तुम्हाला? हां, भरपूर भरपूर. मग बघितलं का मित्रांनो कसं पावसाळी वातावरण आहे आमच्या इकडे. भरपूर पाऊस आहे. माझ्या कॅमेऱ्यावर पण खूप पाऊस पडतो आहे. बघा बघा किती पाऊस येतो आहे खूप. तर मित्रांनो गोष्ट अशी आहे, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जे मला सपोर्ट करते, जे मला व्हिडिओला लाईक आणि कमेंट करते त्यांना मी पण सपोर्ट करणार आहे. तर आत्ताच ठरवा सपोर्ट करायचं आहे.